बीड जिल्ह्यातील शिरूर कासार तालुक्यातील पाडळी गावातील माउली शिरसाठ हा दृष्टीहीन लोकांना दृष्टी मिळवून देण्याचं काम करतोय. पाहुयात त्याची ही कहाणी.
बीड जिल्ह्यातील शिरूर कासार तालुक्यातील पाडळी या छोट्याशा गावचा रहिवासी असलेला माउली शिरसाठ हा वृद्ध महिला आणि पुरुषांना डोळ्याचं ऑपरेशन करून त्यांना नवीन दृष्टी मिळवून देण्याचं काम करतोय. प्रत्येक महिन्याला तीस चाळीस लोकांना ऑपरेशनचा लाभ मिळवून देण्याचं काम करतोय. स्वखर्चानं मुंबईतील जे जे रुग्णालयात घेऊन जाण्याचं काम करतोय. डॉक्टर लहाने यांच्या हस्ते त्यांचं ऑपरेशन होतंय. माझ्या परिसरातील एकही दृष्टीहीन राहिला पाहिजे नाही असं माउली कायम म्हणतो. माउली हा वृक्षप्रेमीही आहे. त्यानं आपले दागिने मोडून स्वखर्चानं बोर घेऊन गावाला आणि झाडाला पाणी उपलब्ध करून दिलं. दुष्काळग्रस्त भागामध्ये त्यानं दोन हजार झाडांचं संगोपन केलं. अनेक लोकांनी राज्यभरातून त्याचं कौतुक देखील केलं. तसंच अनेक वृत्तवाहिन्यांनी त्याच्या कामाची दखल घेतली. जे जे हॉस्पिटलचे डॉक्टर लहाने यांनी देखील त्याच्या कार्याचं कौतुक केलंय. तसेच रुग्णांनी देखील त्याचं आभार मानलं.
हा माउली एका खेड्यातून आलेला मुलगा आहे आणि तो आतापर्यंत त्याचे पण खूप काही ऑपरेशन झाले, म्हणजे त्यांनी पण अनेकांना इथे एक प्लॅटफॉर्म उपलब्ध करून दिला, तर त्याबद्दल तुमचं काय मत आहे?
नाही, माउली हा माझा मित्र आहे. तर मला असं वाटतं की मी माऊलीमुळे त्याच्या गावात जाऊन आलो आणि माऊलीचं त्याच्या गावामधलं काम म्हणजे त्यांनी गावात जे विहीर आपली घेतली होती किंवा त्याला जे पाणी लागलं होतं आणि जेव्हा लोकांना अजिबात पाणी प्यायला नव्हतं अशा वेळेस त्यांनी सगळ्या गावाला पाणी पा दिलं आहे. आणि म लहान वयामध्ये एक सामाजिक काम करण्याची लगन त्याला लागली आहे. कारण सरासरी आपण पाहतो की सामाजिक काम आपण सत्तर वर्षानंतर करतो, पण तो लहान वयात काम करतो आहे. मागे आमच्याकडे तो डोळ्याचे पेशंट घेऊन आला, त्यांचे ऑपरेशन झाली. आजही तो डोळ्याचे पेशंट घेऊन आला आणि या सगळ्या लोकांना मोफत ऑपरेशन इथं करून तो घेऊन जातो. मला असं वाटतं की त्याचं मी मनापासून अभिनंदन करतो की खूप चांगलं काम करतो आहे. असंच काम त्यांनी चालू ठेवावं, कारण दुसऱ्यासाठी जो मनुष्य काम करत असतो त्याला त्याचे आशीर्वाद मिळत असतात आणि आशीर्वादाने माउली मोठा होत जाईल असं मला वाटतं. आणि मी त्याला नवीन वर्षाच्या शुभेच्छा देतो आणि तो पुढे जाऊन मोठा व्हावा यासाठी त्याला आशीर्वादही देतो.
जे जे हॉस्पिटल या ठिकाणी मी आता जो माझी चौथी ट्रिप आहे. आतापर्यंत पंचवीस ते तीस लोकांचे ऑपरेशन माझ्या समाजकारणातील मार्गदर्शक मा मी ज्यांना देव मानतो असे ते डॉक्टर पद्मश्री लहाने साहेब यांच्या हस्ते पंचवीस ते तीस लोकांचे ऑपरेशन झालेत. आणि कालच्या ट्रिपला मी या ठिकाणी चाळीस लोकं आणलेत आणि त्यातल्या निश्चित तीस ते पस्तीस लोकांचं ऑपरेशन होणार आहे. ते या ठिकाणी डॉक्टर साहेबांनी त्यांना ॲडमिट केलं आहे. म्हणून मी या ठिकाणी खरंच माझ्या गावाच्या वतीने, माझ्या वतीने डॉक्टर साहेबाचे आभार कसे मानाव आणि कोणत्या शब्दात मानाव हे मला समजत नाही. म्हणून खरंच या ठिकाणी डॉक्टर साहेबाबद्दल बोलायचं झालं तर ते समाजातला एक देव आहे.
प्रतिनिधी Swati Morale, N T V news, Pune.